भाऊजी तुमच्या पुढं का डोकं आपटून घ्यायचंय का माणसाना? किती वारं कावदान सुटलंय, पावसानं वारा घातलाय, तुम्ही दिवस मावळत आला तरी अजून येणार. हा पंढरपुरातनं सोलापूरला जायची काय गरज आहे का? मी म्हणते नाही भेटली ना गप बसावं, आज नाही उद्या भेटल, कानातली फुलं करा मग मी येते तुमच्या संग बुलेट हुडकायला. आमच्या भाऊजीला जी बुलेट पाहिजे तीच बुलेट आणा म्हणते की. आ का बरं येड्यावून करताय? घरी या, लेकरा बाळ हाय ते आपल्या घरी, जनावर जित्राब, तुम्हाला नुसतं याड लागलंय बुलट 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 करून. हा किती पाकच येड्यागत करताय तुम्ही. आ या पटाक दिसणं घरी आपल्या, एवढं टकुड म्यार करू नका. आणि सोलापूरला गेला आणि मला अजून हिडू करताय बी, सांगता ही नाही हात्यार ती घ्यायचंय, पट पट आवाज आला पाहिजे. आवा आवाज आलं तर कानात कानटाळ्या बसतेल्या तुमच्या, काय करायचंय त्याला? हा आवाजानं का पोट भरणार आहे का तुमचं? भरणार आहे का? का पोटला अन्न पाणीच लागायचं नाही तुमचा आवाज ऐकून? आता लोकाला काय म्हणते की आवाज मोठा असला नसला ही दाखवून कळलं का आपल्यापाशी किती पैसा आहे किती नाही, ही दाखवून घर बांधावं, जा भाऊजाईला कानातलं करावं, ही तुमच्याकडे आहे का नाही पद्धत? हा पाकच येड्यागत कसं करताय? उगा वैताग आणलाय माणसाला, काय बोलना कोण म्हणून. आ ती कविता ताई आली मलाच ज्ञानाचं पाड देऊन गेली. मला म्हणते पूजा ताय असू द्या, भावान घेतली माझ्या, जाऊ द्या, एखाद्याचं मन असतंय, त्याला बी वाटतंय मला बुलेट घ्यावावी, हवा व्हावावी. हवा होती का त्यात? आ कशाची हवा आहे व? एक दोन दिवस घेतले की म्हणतात हा अयो मनका दुखायला लागला, अयो नसती घेतली तर परवाडली असते, असं तुमच्या थोबाडात येईल बोलणं. त्यामुळं बुलट घेऊ नका. आ मलाच ज्ञानाचं पाड शिकवून जाते कविता. असू द्या पूजा ताई, तुम्हीच ना नसू द्या कानातलं, मी घ्यायला होती. कवा घ्यायला होता बुलट दारात आल्यावर? आ परत कशाचे कानात घेते तेव्हा? आता मला बुलट घेतल्यामुळं मला आता लय कर्ज झालंय, आता मी तुला कानातलं घेत नाही, मग काय बसू, काय करू मग मी? आ ही यांचं ऐकत बसू का? काय वैताग आणताय? वार भरा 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 सुटलंय. आज जनावराच्या पुढं वैरण राहीना, जनावराच्या पुढं अं, वैरण राहीना, मोरगास ठेवावा खाय नाही ते, जनावर सोडाय पाहिजे म्हणते. आज बांगड्या भराय गेलती तर भाऊ कितलं लग्न आहे म्हणून म्हणून आज जनावर राहिली. नवऱ्याला म्हणले एकटं घेऊन जावा, एकटं मी बिलकुल जनावर घेऊन जाणार नाही. म्या म्हणलं भावाला सोलापूरला लावलं का बर तुम्ही? आ झोपलं आरामशीर, कट्ट्यावरनं माणूस हल्लच नाही.
कविता ताई आल्या काय मग उठून बसली आता. असलं माणूस आहे. हा काय करायचं काय नाही, वैताग आणला ह्या माणसाने मला. आ उग उग टकुरा खाल्लं. या येणारी जाणारी सकट माणसं म्हणते ती काय या बिचाऱ्याच्या घरात लागलंय भांडणं, काय करायचं आमच्या घरात शहाणी माणसं नाही ती ना. आता बुलट बुलट बुलटच करते ती. काय नेमकं झालंय काय नाही तीच मला समजेना. नुसतं वैताग आणला या. हा काय बुलेट घेऊन काय हवा होणार आहे का? मी म्हणते ग बसाव की आपल्या पोटाला अन्न पाणी मिळतंय बरं आहे तेवढंच, उगाच हे करून दाखवायचं.
काय वाटा वाटा करत बसली, आणू दे की माझ्या भावाला हाऊस करू दे.
होय हवस व्हायची आता बुलेट घेऊन.
माझ्या
हा तुम्ही तर आम्हाला लय फुलवताय की माणसं.
अगं वटा वटा करू नका, आणू दे. आणलेल्या माणसं आणलेल्या लक्ष्मीला कधी डावलाय नसतो.
होय आणलेलं लक्ष्मीला डावलायचं नसतं का बरं डावलायचं?
हा
मला कानात लहान म्हणले हो का भावाला कवा थोबाडवर करून बोलले हो का तुम्ही?
तुला आणाय गाडी आधी घेऊ दे, मग तुला कानाचं करतो.
होय गाडी घेतली तुम्ही कानातलं करायचं आहे मला.
करतो मी करतो, तुला करू नको.
नाही नाही तुमच्यापाशी रुपडे नाही, भावाचं ऐकणार काय तुम्ही आणि मला शिकवायला लागला काय?
काय मत माझ्या कर, आपलं माझ्याकडे पैसे नाही का?
किती पैसे आहेत भावाला दिला असेल बुलेट घ्यायला आता.
अगं भावाला सांगूस तर माझा भाव पैसे देतोय.
होय भाव देतोय, घ्या घ्या भावाकडून वाजवून.
भाव का तुकडा आहे, बोलायचं नाही जमत नाही.
होय होय काळजात घालून घ्या भाव.
तुझ्या नाकावर टिचून आणणार आहे आता मी, मी चांगला तर आणणार.
तुमच्या नाकावर टिचून मी बी जेसीबी दगड फोडून ठेवले ते बघा मग कोण कुठे बुलेट फोडतंय कोण किती चांगलं आणतंय.
तू उगाच चांगला खेळ खंडोबा करू नको.
तुम्हाला बुलेट आणायचे दारात, मला कानातलं घ्या.
आणायचे
मी तुमच्या संग बुलेट नाही आणाय आली तर मला दुसरं नाव सांगा.
मग आणतो, पण उगा कला.
कवा बुलेट आल्या दारात?
हा दादा शंभर टक्के आणणार.
नाही नाही तेव्हा नाही मला बुलेटाच्या आधीच मला कानातलं बरं आहे तरच मी बुलेट चांगली येईल, नाही तर बुलेट चांगली दारात येणार नाही. लक्ष्मी नवीन आणायला लागलाय तुम्हाला सांगते. सुखाने आणा, दुःखात आणू नका.
त्या नादाला लागून आमचं दिमाग खराब होणार.
वय दिमाग करा व्हायला बरं हिंदी ठोकायला लागला, मराठी बोला ना नीट. आणि माझा दिमाग खराब व्हायला लागला. बरा झाला की दिमाग खराब तुमचा. वैतागांचा आहे माणसाला. भावाचं ऐकत बसा की, भावा संग जायचं नाही काय सोलापूरला बुलेट घ्यायला? भावाने नेलं का तुम्हाला? जनावर राखण घरी बस म्हणून सांगितलं. एखादा भाव लाडका असलं बुलेट नेलं तुम्हाला बोला नेलं असतं. कशाला इथं माझ्यापाशी टेंबडी गाजवायला लागला? आ भाऊ म्हण माझा लय का जाता तुकडा वा वा म्हणून तर भावाने परत तुम्हाला नेलं बुलेट आणायला. आ मित्रन गुत्रन गोळा करते दया.
स्वतःच्या भावाला न्यायला नाही की भाव उड्या मारतो, मला बुलेट यायची, माझा भाव बुलेट घेऊन येणार. हो येणार भाऊ बुलेट घेऊन आणि तुम्हाला काम करायला लावणार, भाऊ बुलेटवर फिरणार बुर्र करून. हाय का नाही? काय माणूस हाय आ? भाव भावाचा विचार करतो पण बायकोचा विचार करत नाही, कारण लोकांच्या घरी ना आली बायको, हाय का नाही? तिला कशी बी सांभाळली, कशी बी ठेवली, तिला सोनं नसू द्या, काय नसू द्या, साडी नवीन नसू द्या तरी चालतंय. आ आणि काय म्हणायचं, माझी माझा भाव बुलेट घेऊन येणार आहे, तुझ्या पोटात का बर जळतंय? माझ्या पोटात का बर जळतंय सांगू का? कानातले घेऊन यायला पाहिजे मला स्वतःला, मला नाही तुम्हाला पाहिजे नाही असं वाटतं का तुम्हाला? तुमची हवा पाहिजे, मला हवा नको काय? आ आता लग्नाला जायचं म्हणलं तरी असल्या कानातल्यावर जाय येत या बाया नटून फुलं झुब यार, नवीन नवीन कानातले जुब्यात जुब कसले कानातले निघले ती. आ बायकोतल्या कानात हाय तसलं तरी आणा मला, नसलं असलं तर राहू द्या. मोठ मोठ काय तुमच्याची ना अन्न होणार नाही, पण बारक तरी आणा. आ तुम्हाला बुलेट आणाय दोन तीन लाख चार लाख हायत, आणि मला कानातला आणाय तीस पस्तीस हजार नाही तुमच्याकडं. आ कसला माणूस आहे तुम्ही? भावाची जेवढी केवदया करू नका, भावानं तुमच्या ह्याच्यातलं का म्हणते ते कारभार कारभार करून कराय पैसे दडवून ठेवल्यात, त्याचीच बुलेट यायला लागली, कळलं का? दिवस मावळत आला तरी तुमचा भाव अजून जाग्याला नाही. आ कधीतरी ज- जनाची नाही मनाची तर वैशी ठेवावी, न दिवस मावळाय घरी यावं की नुसतं बिगाल्यागत बुलट बुलट आन पाणी लागतच नाही आता जणू. तिकडं जायचं आवर रात्री एक वाजे माणूस घरी येत आहे आणि सकाळी पहाटे पाचला जाते म्हणजे कसलं. दररोज ऊन अकरा बारा वाजे तरी माणूस हातुरणात उठत नाही, असलं माणूस आहे. काम लागतंय ना घरी बसल्यावर, तिकडं काय काम लागतंय बी, फिरायचं नुसतं बोंबलत बुलट बुलट करून. आ आणि तुम्ही तर बुलट आणली तर माझ्या एवढं वाईट कोण नाही. मला आधी कानातलं घ्या, मग तुम्ही दारात बुलट आणा, तरच मी त्या गा- गाडीचं हळदी कुंकू लावून उद्घाटन करीन, नाहीतर दगडानच उद्घाटन होणार आहे. हो का? हो का? असल्या दगडानं उद्घाटन करणार आहे, सांगित नाही माझं.